तू एकनाथ, तू एकनाथ, तू एकनाथ रे, तू एकनाथ, तू एकनाथ, तू एकनाथ रे, तू एकनाथ.
या मंगलमय सोहळ्याला जेणेकरून एक पंढरीचाच वास आपल्याला सगळ्यांना येतो आहे आणि आज सगळ्या ह्या वातावरणामध्ये आदरणीय एकनाथजींच्याच चरित्रग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला साक्षात राधाकृष्ण हजर आहेत. हे भाग्य आहे आपलं. लेट झालं पण थेट झालं. चरित्र नायकच आम्ही गेली अनेक वर्ष जवळून पाहतो आणि या ग्रंथामागे जर खऱ्या अर्थाने माझ्या मागे कोण उभी राहिली असेल तर आमची माऊली लता माऊली. वहिनीनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि मग प्रकाशन करायची वेळ आली त्यावेळी आदरणीय उदयजी माझ्या मागे उभे राहिले. उद्योगपती, हे खरं उद्योग नव्हता त्यांचा, उद्योगमंत्रींनी मला इतकं ज्या ज्यावेळी मी जायचो त्या त्यावेळी मला खूप मदत केली. ग्रंथात काय लिहिलं आहे ते ग्रंथ विकत घेऊन आपण वाचलं तर खूप चांगलं होईल, लेखकाला हीच अपेक्षा असते. पण ज्यावेळी हा ग्रंथ साकारण्याची वेळ आली, लिहायची वेळ आली, शिंदेसाहेब तुम्हाला असलं काय मला जमणार नाही सर, हे तुम्ही काय मला शब्दात बांधायचा प्रयत्न करू नका, मी कार्यकर्ता आहे. पण मी पण जिद्दी होतो. मग दीड वाजता, दोन वाजता, तीन वाजता जिथे ज्या ज्या गावात जाल त्या त्या गावात मी त्यांच्या मागे मागे जायचो. आणि एक दिवस मात्र साताराला त्यांच्या गावी योग आला आणि आमच्या वहिनी साहेबांनी सांगितलं, ढवळ सर तुम्ही बसा, मी सगळी व्यवस्था करते. अहो तिथे पण माणसांची गर्दी हो. मला अनेकांनी मदत केली. मला एक कुतूहल वाटायचं. एकाच ध्येयाच्या ध्रुव ताऱ्यावर जन्माच्या बोलीने लक्ष केंद्रित करून विधायक नजरेची माणसं जर निघाली तर अभिजात प्रतीचं काम होऊ शकतं, ही मांदियाळी आपल्याला सांगू शकते. काय विलक्षण मोठी, काय भाग्य हो. आणखी आयुष्यात काय हवंय हो. इतकी सगळी मोठी माणसं, आदरणीय राज्यपाल तर परवा परवा महाराष्ट्रामध्ये आले आणि आज पहिला त्यांचा कार्यक्रम विठ्ठलाच्या वारीमध्ये, हे देखील एक भाग्य आमचं सगळ्यांचं आहे. ग्रंथालीनी जो काही मला साथ दिली, अनेकांची नावं घेता येतील. आमचे आदरणीय त्या काळामध्ये साहेबांबरोबर भूषण गगराणी सर होते, त्यांनी मला वेळ दिला. प्रभाकर असेल, आमच्या साहेबांचे ड्रायव्हर असतील, साहेबांचे अनेक अधिकारी, या सगळ्यांनी मी आम्ही गाठायचो. खरं म्हणजे मी शिंदे साहेबांना खूप जवळून पाहिलं आनंद दिघे साहेबांच्या काळात.
त्यावेळी आमच्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशनसाठी येत असत आणि आमचे दिघे साहेब नेहमी, दिघे साहेबांचं एकच काम, एकदा का ॲडमिशनचं काम सुरू झालं की चार महिने निव्वळ ॲडमिशन. मला इथे आवर्जून आठवण करावीशी वाटते सतीश प्रधान साहेबांची, की ज्याने आम्हाला सगळ्यांना संधी दिली. दिघे साहेब गेल्यानंतर संपूर्ण ठाणे सुन्न झालं होतं. आता काय ह्या प्रश्नाचं उत्तर देखील माझ्या ग्रंथात तुम्हाला सापडेल मित्रांनो. सोपं नाही एकनाथ शिंदे होणं, इतकं मोठं होणं सोपं नाही. आणि ते दिग्गज मंडळी समोर आहेत, दादा आहेत, दादांचा थोडासा उल्लेख मी केला ह्या पुस्तकात. आदरणीय फडणवीस साहेब आहेत, ही सगळी मोठी मंडळी. आणि या सगळ्या मोठ्या मंडळींमध्ये एक महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरती जाऊन ठाण्या नगरीमधल्या किसन नगरमध्ये एक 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 व्यक्तिमत्व एक भारावून जाऊन निव्वळ मला दिघे साहेब होणार तर स्वप्न कधी कधीतरी पाहत असणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे ठाणेकरांचं. ठाणेकरांनी कधी स्वप्न हे बघू बघितलंच नसतं की आपल्या ठाण्याचा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो. खरं म्हणजे एक फार सुंदर वाक्य आहे की दिवसा जो स्वप्न बघतो ना, दिवसा, रात्राचं स्वप्न सगळीच बघतात, दिवसा जो स्वप्न बघतो ना त्याच्या हातामध्येच भविष्य असतं. आणि त्या विठ्ठलाचे मनापासून आभार मानतो की हा सुंदर सोहळा साकारण्यासाठी तो आमच्या सगळ्यांच्या मागे उभा राहिलास. धन्यवाद.
तू एकनाथ तू एकनाथ तू एकनाथ रे, तू एकनाथ तू एकनाथ तू एकनाथ रे, तू एकनाथ तू.